लाडक्या बहिणींसाठी वंचित बहुजन आघाडीकडून रक्षाबंधनानिमित्त मोफत शिवण क्लासेस सुरू. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आद. बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने वंचितमार्फत नेहमीच लोकोपयोगी कार्यक्रम राबविले जात असतात. यामध्ये महापुरुषांच्या जयंतीनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम तसेच शैक्षणिक सहकार्याच्या दृष्टीने विद्यार्थ्यांना उपयोगी शालेय वस्तूंचे वाटप यांसारखे कार्यक्रम राबवित असताना लाडक्या बहिणींना सक्षम करण्याच्या दृष्टीने वंचित बहुजन आघाडी खोपोली शहराच्या सदस्या सौ. मितालीताई गणेश वाघमारे यांच्या माध्यमातून रक्षाबंधनाचे औचित्य साधत आज दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाध्यक्ष दीपकभाऊ गायकवाड आणि शहर अध्यक्ष सुमितजी जाधव यांच्या हस्ते महिलांसाठी मोफत शिवण क्लासेस उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. घरातील स्त्री शिकली तर संपूर्ण कुटुंब शिकत, त्याचप्रमाणे घरातील महिला स्वकर्तृत्वाने सक्षम झाल्यास संपूर्ण कुटुंबाचा आधार होईल. या दृष्टिकोनातून सुरुवातीला पन्नास महिलांसाठी हा शिवण क्लासेसचा उपक्रम चालू करण्यात आला असून येणाऱ्या काळात महिलांनाचा वाढता आलेख पाहून पुढे देखील ही सेवा अविरत चालू ठेवण्यात येईल, असे आश्वासन यावेळी आपल्या मनोगतातून आयोजक मिताली वाघमारे यांनी दिले. अनेक लाडक्या बहिणींना सरकारने ह्या ना त्या कारणाने लाडकी बहीण योजनेपासून वंचित केले असताना वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सक्षम करण्याकरिता राबविलेला उपक्रम कौतुकास्पद आहे. असेच कार्यक्रम पुढेही चालू ठेवा आणि लोकांपर्यंत पक्षाची आणि आद. बाळासाहेब आंबेडकर यांची भूमिका पोहोचवा, असे प्रतिपादन यावेळी जिल्हाध्यक्ष दीपकभाऊ गायकवाड यांनी केले. सदर उपक्रमाचा आम्हाला चांगला उपयोग होईल आणि राहत्या ठिकाणी प्रशिक्षण मिळणार असल्याने महिला वर्गामध्ये अतिशय आनंदी वातावरण या ठिकाणी पाहण्यास मिळाले. यावेळी खोपोली शहर अध्यक्ष सुमित जाधव, सदस्य सिकंदर शेख, गणेश वाघमारे, अमोल गोरी, उत्तम पवार, विजय सताने, बंडू कदम, ॲड. आकाश सोनावणे, सुनीता घोडके, सुवर्णा वाघमारे, पार्वती घोडके, लिंबाना प्रशिक्षक मोरेताई यांच्यासह बचत गट आणि प्रशिक्षणात सहभागी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.